नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवांच्या पिंडीवरती रुद्राभिषेक कसा करायचा, रुद्राभिषेक करताना कोणत्या चुका टाळायच्या, त्याचबरोबर रुद्राभिषेक करत असताना कोणते स्तोत्र मंत्र पठण करायचे याबद्दलची सगळी माहिती आणि त्याचबरोबर रुद्राभिषेकाचं महत्त्व, फायदे, लाभ याबद्दलची सगळी डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सगळ्यात पहिले आता येत्या 26 तारखेला येते महाशिवरात्र. तर माघ कृष्ण पक्षामध्ये जी शिवरात्री येत असते तिला महाशिवरात्र म्हणतात. आणि महाशिवरात्री ही भगवान शंकरांची म्हणजे भगवान शंकरांच्या उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. देवांचे देव महादेव हे अत्यंत म्हणजे जेवढे साधे भोळे आहेत, सांब सदाशिव आहेत, तेवढेच ते क्रोधित देखील आहेत. बघा, त्यांच्या सेवेमध्ये एखादी चूक झाली तर अर्थात ते लवकर क्रोधित देखील होतात. पण एका त्यांच्या भक्ताने त्यांना विश्वासाने श्रद्धेने साधी हाक जरी मारली, साध्या पाण्याचा अभिषेक जरी केला तरीसुद्धा ते भक्ताच्या हाकेला धावून जातात. जेवढे लवकर भक्ताच्या हाकेला धावून जातात तेवढेच ते लवकर क्रोधित देखील होतात. म्हणून त्यांची सेवा करत असताना आपण काही चुका आहेत त्या टाळल्या पाहिजेत. तर बघा, काहींना आता महाशिवरात्री जवळ येते तर महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकजण जास्तीत जास्त सेवा करत असतो. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात, गर्भवती स्त्रीनी कशा प्रकारे सेवा करावी याबद्दलची सगळी डिटेल माहिती आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रात्यक्षिक मी तुम्हाला रुद्राभिषेक कसा करायचा हे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रुद्राभिषेक ही आता थोडक्यात रुद्राभिषेकाचे फायदे बऱ्याच जणांना माहीत आहेत. तर अतिशय भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे रुद्राभिषेक. मी स्वतःही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तर बऱ्याच वेळा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. प्रत्येक आयुष्यातल्या प्रत्येक समस्येवरती रुद्राध्याय किंवा रुद्राभिषेक खूप खूप प्रभावी सेवा आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये संतती तुम्हाला होत नसेल, विवाह, नोकरी किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, हट्टी, तापटपणा, व्यसनाधीनता, सतत रागीट व्यक्ती एखादी असेल तर सगळ्यावरती प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही जर रोज करत असाल तर अतिशय उत्तम आहे. पण तुम्हाला रोज शक्य नसेल तर जी आत्ता महाशिवरात्र येते ते महाशिवरात्रीच्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा नक्की करा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. तर आता महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक कसा करायचा हे आपण बघूया.
तर सगळ्यात पहिले आपल्याला एक छोटासा पाट लागणार आहे. त्या पाटावरती तुम्हाला एक छान वस्त्र अंथरायचं आहे. पिवळं वस्त्र सॉरी पांढरं वस्त्र अंथरलं तरी चालेल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही अंथरू शकता, पण जे वस्त्र आहे ते स्वच्छ धुतलेलं असावं. त्यानंतर आपल्याला एक आरती लावून घ्यायची आहे. कोणतीही देवाची सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, तर धूप आणि आरती तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट लागणार आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे आपले शिवलिंग आहे ते ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवत असताना काळजी घ्यायची की जे ही निमुळती बाजू आहे म्हणजे जलवाहिनी जी आहे ती उत्तर दिशेला आली पाहिजे. तुमच्या देवघराच्या उत्तर दिशेला ही जलवाहिनी आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. आता त्यानंतर सगळ्यात पहिले रुद्राभिषेक सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एकदा पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर हा पाण्याचा अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणू शकता, म्हणजे ह्या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर त्यानंतर परत एकदा आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर हे सगळं तुम्ही 11-11 वेळेस म्हणजे पहिल्यांदा म्हणताना 11 वेळेस म्हणू शकता. त्यानंतर दुधाने 11 वेळेस अभिषेक करू शकता आणि परत पाण्याने ज्यावेळी करतो त्यावेळीसुद्धा 11 वेळेस तुम्ही म्हणू शकता. आता हा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला एक ताम्हण लागणार आहे. ताम्हण घेतल्यानंतर तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती घ्यायची आहे आणि त्याच्या खाली आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे दुधाचा वगैरे अभिषेक करून झाल्यानंतर आता आपल्याला रुद्राभिषेकला म्हणजे सुरुवात करायची आहे. आता गळती असेल तर हा गळतीचा जो तांब्या आहे किंवा स्टँड आहे ते अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे आणि शिवलिंगावरती अभिषेक येईल अशा प्रकारे तुम्हाला हे ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही संपूर्ण अभिषेक जो आहे तो हाताने म्हणजे चमच्याच्या साहाय्याने करू शकता. पण काय होतं ना की चमच्याच्या साहाय्याने केलं तर आपल्याला लक्ष लागत नाही, म्हणजे एकीकडे आपल्याला स्तोत्रमंत्र पण पठण करायचे असतात आणि एकीकडे आपल्याला अभिषेक पण करायचा असतो, त्यामुळे दोन्ही गोष्टी ॲडजस्ट आपण करू शकत नाही. जर गळती असेल तर अभिषेक देखील चालू राहतो आणि आपले स्तोत्रमंत्र देखील व्यवस्थित म्हणजे आपल्याला पठण करता येतात. त्यामुळे अशा प्रकारे तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम. तर आता अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला रुद्राभिषेकला सुरुवात करायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला रुद्राभिषेकला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला काही स्तोत्रांचं किंवा मंत्रांचं पठण करायचं आहे. रुद्र अभिषेकाला म्हणजे अभिषेक सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर हे बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळ्यात पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन म्हणून आहे, तर ते सगळ्यात पहिला तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणत असताना अभिषेक चालू करायचा नाही, फक्त स्वामी स्तवन म्हणायचं आणि स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. आता स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे ह्या तांब्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. अभिषेक कंटिन्यू चालू पाहिजे, लक्षात घ्या. ज्यावेळी आपण सेवा करत असतो, स्तोत्रमंत्र म्हणत असतो, त्यावेळी अभिषेकाचं जे पाणी आहे ते शिवलिंगावर पडतंय की नाही व्यवस्थित ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे आणि कंटिन्यू आपला अभिषेक हा चालू पाहिजे. तर हे पूर्णपणे भरायचं आहे आणि स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या आता सेवा करायच्या आहेत बघा. म्हणजे अभिषेक चालू असताना तुम्हाला सगळ्यात पहिले शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते आता जे जे काही स्तोत्रमंत्र मी सांगणार आहे ते आपले सगळे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, त्यामुळे नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम. तर पहिल्यांदा तुम्हाला म्हणायचं आहे शिवमहिम्न स्तोत्र. तर इथे बघा 54 पानावरती शिवमहिम्न स्तोत्र आहे. आता ह्या सगळ्या सेवा तुम्ही प्राकृतमध्ये म्हणजे मराठीमध्ये देखील करू शकता किंवा संस्कृतमध्ये केलं तर अतिशय उत्तम. तर सगळ्यात पहिले तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र म्हणून झाल्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर रामरक्षा जी आहे, आता मी ज्या ज्या सेवा सांगते त्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, प्रत्येक वेळी आता मी पुस्तकामध्ये म्हणजे दाखवत नाही. तर पहिल्यांदा तुम्हाला स्वामीस्तवन घ्यायचं आहे. स्वामीस्तवन म्हणून झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. आता रामरक्षा म्हणत असताना 1 ते 9व्या ओवीपर्यंत किंवा 9व्या श्लोकांपर्यंतच तुम्हाला म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. तर बघा परत एकदा सांगते, 1 ते 9व्या ओवीपर्यंत तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. त्यानंतर जो रुद्राध्याय जो आहे किंवा रुद्र पठण जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. चमक आणि नमक दोन्हीही तुम्हाला वाचायचं आहे. ते किती वेळा, तर एक वेळा वाचायचं आहे. तुम्ही प्राकृतमध्ये म्हणू शकता, संस्कृतमध्ये म्हणू शकता, पण रुद्राध्याय जो आहे तो पूर्ण तुम्हाला पठण करायचा आहे. त्यानंतर शिवकवच स्तोत्र आहे ते तुम्हाला 1 वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर शिवगायत्री मंत्र 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तो 11 वेळेस म्हणायचा आहे. महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त मंत्र जो आहे तो 11 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर अमृत संजीवन मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. संजीवन मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कालभैरवाष्टकम स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 1 वेळेस म्हणायचं आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि या सगळ्या सेवांनी आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर बघा, ह्या सगळ्या सेवा करूपर्यंत आपल्याला 1-1.5 तास तरी जातो. तर जोपर्यंत आपण ह्या सगळ्या सेवा करत असतो तोपर्यंत ह्या म्हणजे हा जो आपला अभिषेक आहे तो कंटिन्यू चालू पाहिजे. कंटिन्यू, अजिबात यातलं पाणी संपता कामा नये किंवा जर यातलं पाणी संपलं तर ह्यामध्ये परत ओतायचं, पाणी संपणार नाही किंवा अभिषेक आपला थांबणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर परत एकदा मी सेवा सांगते. स्वामी स्तवन एकदा म्हणायचं, त्यानंतर अभिषेकाला सुरुवात करायची. अभिषेकाला सुरुवात केल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र 1 वेळा, गणपती अथर्वशीर्ष 1 वेळा, रामरक्षा 1 ते 9 श्लोकांपर्यंत 1 वेळा म्हणायची, रुद्राध्याय चमक नमक विभाग 1 वेळा म्हणायचं, शिवकवच स्तोत्र 1 वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे, अमृत संजीवन मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे, संजीवन मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे आणि कालभैरवाष्टकम स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 1 वेळा म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा रुद्राभिषेक करायचा आहे. आता एवढं केलं म्हणजे आपला अभिषेक पूर्ण झाला का, तर असं अजिबात नाही. आता हे सगळे स्तोत्र मंत्र पठण करून झाल्यानंतर आपल्याला ही गळती किंवा हे म्हणजे महादेवांची पिंड जी आहे ती यातून काढून घ्यायची. आता मी हे फक्त दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि आता जोपर्यंत जेवढं यामध्ये पाणी साठलेलं आहे त्या पाण्याचं काय म्हणजे सॉरी तीर्थ साठलेलं आहे ते तीर्थाचं काय करायचं काय नाही हे सगळं आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता असा अभिषेक सगळा करून झाल्यानंतर तुम्हाला हे सगळं काढायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगाची परत एकदा पूजा करून घ्यायची. आता पूजा करून घ्यायचं म्हणजे काय करायचं आणि ही पूजा झाल्याशिवाय आपला रुद्राभिषेक पूर्ण होत नाही हे लक्षात घ्या. आता हे जे काही तुमच्या तामणामध्ये किती पण आता मी हे दाखवलं आहे त्यामुळे एवढंच पाणी म्हणजे तीर्थ आहे, तर जेवढं पाणी तुमच्या तामणामध्ये साठलेलं आहे ते सगळं पाणी एका तांब्यामध्ये किंवा एका भांड्यात काढून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला परत इथे म्हणजे तर आता इथं परत आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता इथे बघा मी एक छोटासा पाट घेतला आहे, त्या पाटावरती एक वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. जर तुमच्याकडे शुभ्र वस्त्र असेल तर नक्की घ्या. आता मी इथे हे माझ्याकडे जे आहे तेच मी वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे. तर इथे बघा थोडेसे आपण तांदूळ याच्यावरती ठेवलेले आहेत आणि म्हणजे साईडला थोडं करून घ्यायचं असं. आणि त्यानंतर आपल्याला इथे शिवलिंग ठेवायचं आहे याच्यावरती. तर बघा इथे छोटासा मी पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती हे वस्त्र अंथरलेलं आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ मी ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. तर आता आपल्याला पंचोपचार पद्धतीने शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर बघा आता हा अभिषेक झाला. आता अभिषेक केल्यानंतर आपला अभिषेक पूर्ण होण्यासाठी अजूनही काही सेवा बाकी आहेत, त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले महादेवांना आपल्याला हे भस्म जे आहे ते भस्म तुम्हाला लावून घ्यायचं आहे. महादेवांना कधीही हळद कुंकू अर्पण करायचं नाही. तर तुम्हाला असं जर काडीने तुम्हाला व्यवस्थित काढता आलं तर तुम्ही काडीने असे 3 पट्टे म्हणजे लावायचे आहेत. चंदन लावू शकता तुम्ही, चंदनाचा टिळा पण लावू शकता किंवा भस्म लावलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून महादेवांना ओवाळून घ्यायचं आहे किंवा अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पांढरं फूल त्यांना अर्पण करायचं आहे. पांढरं फूल असेल तर अतिशय उत्तम, नक्की महादेवांना पांढरं फूल अर्पण करा. आता माझ्याकडे एकच आहे तर मी एकच त्या अर्पण केलेलं आहे. तर सजावटीसाठी तुम्ही अजून काही फुलं त्या अर्पण करू शकता. आता त्यानंतर आपल्याला बाकीच्या सेवा करायच्या आहेत. बघा आता तुम्हाला ही सेवा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बेलपत्र लागणार आहे. तर बेलपत्र जर तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर अतिशय उत्तम, नसतील तर तुमच्याकडे एक जरी बेलपत्र असेल तरीही चालेल. ही सगळी सेवा करण्यासाठी आता आपल्याला हा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची असते. बघा तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे बेलपत्र लागतं. बेलपत्राला 3च पानं हवीत, कुठेही ते तुटलेलं, मोडलेलं किंवा चिरलेलं नसावं, व्यवस्थित बेलपत्र असावं याची काळजी घ्या. एक जरी असलं तरी चालेल पण ते व्यवस्थित असावं. तर आता शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला म्हणायची आहे. तर इथे बघा पान नंबर 107 वरती शिव अष्टोत्तर नामावली आहे. तर आता जर आपल्याकडे एकच बेलपत्र असेल तर कसं करायचं बघा, तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर प्रत्येक नाव घेऊन तुम्ही बेलपत्र तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते बघा, इथं लिहिलेलं आहे की पहिलं नाव ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः. तर अशा प्रकारे एक नाव घ्यायचं आणि बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं. बेलपत्र अर्पण करत असताना अशाच प्रकारे जो वरचा खरखरीत भाग आहे तो वर आला पाहिजे, अशा म्हणजे बघा वर आला पाहिजे अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे.
वरचा जो म्हणजे हा खरखरीत भाग जो आहे तो तुम्हाला वर आला पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं. तर आता तुमच्याकडे 108 बेलपत्र असतील तर तुम्ही काय करायचं, एक बेलपत्र घ्यायचं आणि ओम शिवाय नमः असं वाहायचं. दुसरं बेलपत्र घ्यायचं, ओम महेश्वराय नमः. तिसरं बेलपत्र घ्यायचं, ओम शंभवे नमः. अशा प्रकारे तुम्ही 108 बेलपत्र वाहू शकता. पण तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर तुम्ही काय करायचं, पहिलं नाव घ्यायचं ओम शंभवे नमः, तेच बेलपत्र उचलायचं ओम महेश्वराय नमः, परत तेच बेलपत्र उचलायचं ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपानये नमः. अशा प्रकारे तुम्हाला 108 वेळा हे बेलपत्र व्हायचं आहे जर तुमच्याकडे एकच असेल तर. आणि 108 बेलपत्र असेल तर प्रत्येक नावाला प्रत्येक बेलपत्र तुम्ही एक एक बेलपत्र वाहू शकता. तर अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचं. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही आता उपवास आहे तुमचा म्हटल्यावर जे तुम्ही उपवासामध्ये बनवलेलं आहे ते उपवासाचं पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर आता इथे मी सध्या साखर दाखवते. तर तुमच्या घरामध्ये जे काही फळं असतील, दूध असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर आणि हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांची आरती करायची आहे. तर भगवान शंकरांची आरती करून झाल्यानंतर आपला जो काही रुद्राभिषेक आहे तो पूर्ण होतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी सांगितलेला आहे. खूप प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा. तर आता हा अभिषेक करत असताना कोणकोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे मी सांगते. तर अशा प्रकारे आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. जे जे स्तोत्रमंत्र सांगितलेले आहेत त्याचं आवर्जून पठण तुम्हाला करायचं आहे. आणि हे सगळे स्तोत्रमंत्र आपण ज्यावेळी म्हणू त्याचवेळी आपला रुद्राभिषेक पूर्ण होतो. आणि पूर्ण कंटिन्यू आता कोणत्या चुका टाळायच्या बघा. रुद्राभिषेक चालू असताना, आपले स्तोत्रमंत्र चालू असताना कंटिन्यू अभिषेक हा चालूच पाहिजे. कुठेही अभिषेक थांबला नाही पाहिजे किंवा जे पाणी वरून म्हणजे आपण जी गळती लावलेली आहे त्या गळतीतलं पाणी संपता कामा नये याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचसोबत ज्यावेळी आपण बेलपत्र अर्पण करतो त्यावेळी बेलपत्रचा वरचा खरखरीत भाग जो आहे तो वरती आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र वाहायचं आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा ज्यावेळी आपण दुधाने किंवा तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता, मधाने करू शकता, दह्याने करू शकता, पंचामृताने करू शकता. पण ज्यावेळी दुधाने किंवा दुग्धजन्य पदार्थाने तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक कराल त्यावेळी तुम्हाला ताम्हण म्हणजे तांब्याचं ताम्हण अजिबात वापरायचं नाही. ज्यावेळी तुम्ही दह्याने दुधाने अभिषेक करता त्यावेळी तांबं आणि दही जर एकत्र आलं तर त्याचं विष बनतं, त्यामुळे विषाने आपल्याला अभिषेक करायचा नाही आहे महादेवांना. ही पहिल्यांदा गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची. त्यामुळे मी पहिल्यांदा ज्यावेळी अभिषेक केला त्यावेळी स्टीलचं प्लेट घेतली होती आणि त्यानंतर रुद्राभिषेकला ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी तामण घेतलं होतं, म्हणून ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर रुद्र अभिषेक करत असताना मध्ये उठू नका, अजिबात उठू नका, कंटिन्यू सेवा करा, अजिबात उठू नका किंवा कुणाशीही बोलू नका, पूर्ण सेवा व्यवस्थित करा. तर आणि हां, आता जे रुद्राभिषेकाचं तीर्थ आहे ते काय करायचं, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत गुणकारी तीर्थ आहे. तुमच्या घरातील हट्टी तापट व्यक्ती, त्याचबरोबर व्यसनाधीन व्यक्ती, लहान मुलं कटकट करत असतील, खूप रागीट स्वभाव असेल त्यांचा, घरामध्ये कुणाचाही रागीट स्वभाव असेल, त्याचबरोबर घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, तांत्रिक प्रयोग घरावरती झालेला असेल, त्याचसोबत विवाह, संततीसाठी, संतती सुखासाठी सुद्धा तुम्ही ही रोज सेवा करू शकता. मी स्वतःही रोज सेवा केलेली आहे. तर ते पाणी जे आहे ते या सगळ्या व्यक्तींना द्यायचं आहे जे हट्टी तापट आहेत, किंवा इव्हन तुमच्या आता तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी करणार आहे तर हे सगळं पाणी जे आहे, जेवढं पाणी अभिषेक केल्यानंतर साठलेलं आहे, एक तांब्या असेल, 1.5 तांब्या असेल, त्याच्यापेक्षा कमी असेल, जेवढं पाणी साठलेलं आहे किंवा सॉरी जेवढं तीर्थ साठलेलं आहे ते सगळं तीर्थ तुम्ही सगळ्या घरातल्या लोकांनी प्राशन करायचं आहे किंवा प्यायचं आहे, अजिबात वेस्ट करायचा नाही. जर तुम्ही ते तीर्थ वेस्ट केलं तर नक्कीच महादेवांचे दोष आपल्याला लागू शकतात. ते साधंसुधं तीर्थ नसतं, रुद्राध्यायाचं खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे ते तीर्थ तुम्ही सगळ्या घरातल्या लोकांनी प्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या मनाची तर शुद्धता होईलच, त्याचबरोबर घराची देखील शुद्धता होईल. आणि ज्यावेळी आपण मनाने, विश्वासाने, श्रद्धेने सेवा करू त्याचं नक्कीच फळ आपल्याला महादेव देतील, यात काही शंका नाही. आणि महादेव बघा भोळे सांब आहेत, आपण मनापासून साधं त्यांना पाणी जरी अर्पण केलं, पाण्याचा जरी अभिषेक केला तरीसुद्धा ते भक्ताच्या हाकेला धावून जातात. म्हणून सेवा करा, पण श्रद्धेने करा, विश्वासाने करा, चुका पूर्णपणे टाळा. त्याचसोबत जे काही तीर्थ आहे ते घरामध्ये शिंपडत असताना टॉयलेट आणि बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तुम्ही ते शिंपडू शकता. टॉयलेट बाथरूममध्ये अजिबात शिंपडायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा रुद्राभिषेक करायचा आहे. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर नक्की विचारू शकता. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.